आज जागतिक पर्यावरण दिन. जागतिक पातळीवर ग्लोबल वॉर्मिंग वाढत चाललेलं आहे. पाऊस अवाच्या सव्वा पडत आहे, वादळ वाढत आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये काही लोकांना आत्ता जाग आलेली आहे. वृक्ष लागवडीचा कार्यक्रम राबवला जात आहे, पण लातूर येथे ग्रीन वृक्ष टीम या नावानं डॉक्टर पवन लड्डा आणि त्यांचे सहकारी पाच वर्षाची संघर्ष गाथा, एक दोन तीन दिवस नाही, तब्बल पाच वर्षापासून दररोज सकाळी श्रमदान करणे आणि वृक्ष लावायचं काम गेल्या पाच वर्षापासून सुरू आहे. आणि जाणीवपूर्वक आज पर्यावरण दिनानिमित्त आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, आपण ही आपलं ग्रीन वृक्ष टीम हा उपक्रम कधीपासून सुरू केला? साधारणतः आतापर्यंत पाच वर्षामध्ये किती वृक्ष लावले, त्यापैकी किती वृक्ष जगले हे लोकांना सांगावं.
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एक जून दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत म्हणजे पाच वर्ष तीन दिवस होतात, आम्ही अखंडपणे दररोज नित्यनियमाने न चुकता साडेतीन चार तास आम्ही श्रमदान करतो. दररोज साडेतीन चार तास. यामध्ये दिवाळी, दसरा, ईद, लॉकडाऊन, शनिवार, रविवार कुठलीही सुट्टी आम्ही घेतलेली नाही. प्रत्येक दिवशी आमचे सगळे सदस्य येतात आणि श्रमदान करतात, झाडे लावतात, झाडे जगवतात, झाडांना पाणी देतात. शहराची स्वच्छता आहे, डिवायडरची स्वच्छता आहे, पोस्टर फ्री लातूर असे विविध उपक्रम आम्ही कंटिन्यू करत असतो.
आतापर्यंत वृक्ष लागवडीची संकल्पना तुम्हाला कसं काय सुचली आणि कुणाला सुचली आणि कधीपासून आपण हा उपक्रम राबवताय?
खूप पूर्वीपासून आपण पाहत होतो लातूरमध्ये रेल्वेनं पाणी आलं, लातूर शहर ओसाड, भकास, उदास दिसायचं. आणि त्याच्यानंतर आम्ही जे एक जून दोन हजार एकोणीसपासून ठरवलं की लातूर शहरामध्ये झाडं लावायची, झाडं वाढवायची, आणि हा संकल्प आम्ही पुढे पुढे घेऊन घेत गेलो. याच्यामध्ये आम्हाला खूप जणांची मदत भेटली आणि जी आक्रमकपणे आणि जे ॲग्रेसिव्हपणे आपण जी झाडं लावली त्याचा आज रिझल्ट दिसून येत आहे. सगळीकडे हिरवळ, ग्रीनरी आणि वाढलेली झाडांची संख्या दिसून यायला लागली आहे.
तर यासाठी होणारा खर्च, आता आपण झाडाची रोपं कुठून आणता, त्याला खत, त्याची क्लिनिंग, त्याला टिकाव, खोरं, पाणी याची व्यवस्था कशी करता?
हे सगळं काही देणगीतून होतं. लातूर हे दात्यांचं शहर आहे आणि काम पाहिलं जातं. जिथं काम आहे तिथे उत्स्फूर्तपणे दाते तयार असतात. आमची एक संकल्पना आहे, आपल्या घरी कोणताही सण, उत्सव, वाढदिवस, कोणताही प्रसंग असो, झाडांसोबत साजरा करा.
हे संकल्प आम्ही पुढे घेऊन जात असताना उद्या आम्हाला समजा पन्नास एक झाडांची रिक्वायरमेंट असेल, आम्ही दहा लोकांना विनंती करतो, त्याच्यामध्ये दहा जणांचे वाढदिवस कुणाचे आहे त्यांना आम्ही शोधतो आणि वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली जाते की आपण आम्हाला दहा झाडं द्या, वीस झाडं द्या, पंचवीस द्या किंवा तुमच्या इच्छेनुसार झाडं द्या. मग त्यांना आम्ही संबंधित नर्सरीमध्ये पाठवतो, ते तिथे पैसा पे करतात आणि आम्ही तिथून आम्ही झाडं घेऊन येतो. या पद्धतीने हे वाढदिवसानिमित्तानं झाड ही संकल्पना आम्ही लातूर शहरामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं रुजवलेली आहे.
पाच वर्षात साधारणतः किती वृक्ष लावले गेले?
मागील पाच वर्षामध्ये आम्ही जवळपास लहान मोठी, लक्षात घ्या लहान मोठी, लहान म्हणजे गुलाबाची झाडं सुद्धा आली, मोगऱ्याची सुद्धा आली, जास्वंदी सुद्धा आली आणि मोठी म्हणजे कडुनिंब, पारस पिंपळ, पांगारा अशी झाडे जवळपास एक लाख साठ हजार आपण लहान मोठी झाडं लावलेली आहेत.
अच्छा, त्यापैकी लावलेल्या झाडापैकी टिकली किती?
ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त आपला सक्सेस रेट आहे, कारण आम्ही आळीपाळीने ज्या ठिकाणी झाडं लावली त्या ठिकाणी पुन्हा जातो.
अच्छा
एखादं सुकलेलं झाड आहे, जनावरांनी खाल्लेलं झाड आहे, कुणी उपटून फेकलेलं झाड आहे, ते आम्ही वारंवार प्रत्येक वेळेस आपण बदलत असतो आणि ती कॅनोपी जी आहे ती मेंटेन करत असतो.
अच्छा, तर आपण असं वृक्ष लावत असताना काही ग्रीन वेगवेगळे काही स्पॉट आहेत का की जे ग्रीन लातूर ग्रीन सिटीनं किंवा लातूर ग्रीन टीमनं जे झाडं वाढवले?
प्रामुख्याने म्हणजे आपल्या जवळ श्यामनगरमध्ये पशुवैद्यकीय दवाखाना आहे, त्या ठिकाणी दीड ते दोन हजार झाडं आपण लावलेली आहेत. आता सद्य परिस्थितीत खूप चांगल्या पद्धतीनं जिवंत आहेत. जुन्या औसा रोडला इरिगेशन कॉलनी आहे, पाटबंधारे खात्याची वसाहत आहे, तिथे बत्तीसशे झाडांचा plant आहे, प्रत्येक झाड आठ आठ दहा दहा फुटाचा झालेला आहे. आपण ह्या नवीन bus station Ambejogai road bus स्टेशनमध्ये या चार हजार झाडांचं घनदाट वन प्रकल्प तयार झालेला आहे. अण्णाभाऊ साठे चौकात पुतळ्यांच्या भोवती जी सगळी झाडं आहेत ती आपण लावलेली आहेत. साने गुरुजी नगर जे नवीन बार्शी रोडला एक संगम पार्क आपण डेव्हलप केलेला आहे. महावितरण कार्यालयाचं साळे गल्लीमध्ये एक मोठं ऑफिस आहे, त्या ठिकाणी जवळपास हजार अकराशे झाडं गेल्या शिवजयंतीनिमित्त लावलेली आहे. अशा कित्येक ग्रीन बेल्ट, जवळपास चाळीस ते पन्नास ग्रीन बेल्ट आहे. खाडगाव स्मशानभूमीमध्ये आपण झाडं लावलीत. भुयारी मार्गात तुम्ही ज्या कुंड्या ठेवल्या, आपण कुंड्या ठेवलेल्या आहेत, सिमेंटच्या कुंड्या, प्लास्टिकचे ड्रम आपण ठेवलेत. थेट तुम्ही पी व्ही आर चौकापासून ते रेल्वे उड्डाण पुलापर्यंत जात, पिवळ्या आणि लाल फुलांची शंकासू नावाची झाडं जवळपास साडेतीनशे चारशे झाडं त्या रोडला लावलेली आहेत. कडुनिंबाची झाडं, हा आपला लातूर पॅटर्नचा हा कडुनिंबाची झाडं, असे जवळपास चाळीस पन्नास साठ ठिकाणी आपण मोठमोठे पॅचेस डेव्हलप केलेले आहेत. हे फक्त लातूर जिल्हा शहर झालं, लातूर जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा आपण खूप ठिकाणी झाडं लावलीत, झाडं दिलेली आहेत आणि झाडांचं संगोपन सुद्धा चालू आहे.
अच्छा, तुम्ही तुमची टीम करत असताना शाळा, कॉलेज, वेगवेगळे संस्था यांना वृक्षारोपणासाठी मोटिवेट केलंय का आणि त्याचं काही फलप्राप्ती झाली का?
यस, खूप चांगल्या पद्धतीने आम्ही मोटिवेट केलेलं आहे. प्रत्येकाला झाडं उपलब्ध नसतात, त्यासाठी आम्ही एक थीम केली, त्यांचं सुद्धा काही कॉन्ट्रीब्युशन असावं.
खड्डा तुम्ही खोदा, त्या खड्ड्यासाठी लागणारी काठी किंवा ट्रीगार्ड तुम्ही आणा, आम्ही मोठं आठ ते दहा फुटाचं झाड तुम्हाला देऊ.
हं.
या पद्धतीने कित्येक शाळेमध्ये, चला एक कालचं उदाहरण देतो, आनंदनगरमध्ये शासकीय गोडाऊनच्या पाठीमागे आनंदनगर आहे, तिथे एक शाळा क्रमांक नऊ आहे बहुतेक, त्या शाळेमध्ये आपण झाडं लावली. या उन्हाळ्यामध्ये प्रत्येक आठ दिवसाने त्या शाळेमध्ये आमचे टँकर जाऊन पाणी देत होते.
अच्छा.
अशा कित्येक ठिकाणी आपण प्रमोट केलेला आहे आणि त्याचा खूप चांगला उपयोग आपल्याला झालेला आहे.
अच्छा. तर अशा काही शाळा आहेत का की जसं तुम्ही हे सगळीकडे लावता, झाडं सांभाळता, मग देशी केंद्र शाळा, राजस्थान शाळा, व्यंकटेश शाळा, वेगवेगळ्या पोद्दार शाळा, या शाळामधल्या संस्थाचालकांना, विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचं प्रेम निर्माण व्हावं यासाठी तुम्ही काही कार्यक्रम राबवलेत का?
यस, आता चला उदाहरण आहे, उद्या पंधरा जून रोजी आपण शाळा चालू होतात.
हं.
गेल्या वर्षी आम्ही काय केलं होतं, पंधरा जून रोजी आलेल्या प्रत्येक मुलाला शाळेचा पहिला दिवस झाड देऊन त्याचं स्वागत करायचं.
हं, हं.
आपल्या याच भागामध्ये राजपूत यांची एक शाळा आहे इंडिया नगरमध्ये, त्या शाळेमध्ये आपण तो उपक्रम केला होता.
हां.
अशाच पद्धतीनं रक्षाबंधनाचा एक आपण खूप मोठा कार्यक्रम घेतला. भाव बहिणीने भावाला राखी बांधायची आणि भावाने बहिणीला एक झाड गिफ्ट द्यायचं. हा उपक्रम आपण औसा रोडवरील माउंट औसा रोडवरती इरा इरा स्कूल आहे त्या ठिकाणी आपण खूप मोठ्या पद्धतीनं राबवला. दयानंद महाविद्यालयामध्ये सुद्धा आपण राख्या बनवण्याचं, बिया बनवण्याचा आणि त्यांना झाडं भेट देण्याचा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीने आपण केला.
हं.
ज्ञानप्रकाश शाळेमध्ये सुद्धा आपण हा उपक्रम केला होता.
हे सर्व उपक्रम करत असताना पाच वर्षामध्ये तुम्हाला काही अडथळे आले का?
अडथळे म्हणजे प्रचंड अडथळे. ही संघर्ष गाथा आणि हे जो आम्ही जो संघर्ष केलेला आहे हा खूप साधा किंवा सोपा किंवा सहज नाही आहे.
हं. हां.
जे जे आमच्यापासून विविध कारणानं दुरावून गेले, रोज एक नया दुश्मन पैदा होता है, त्या पद्धतीनं आमच्या पाठीमागं काही लोक लागले, काही संघटना लागले, काही लोकांनी जाणीवपूर्वक काही यंत्रणा आमच्या आजच्या घडीला सुद्धा लावून दिलेल्या आहेत.
हां. हं.
पण चांगलं काम करतो, सगळ्यांना दिसतंय, रिझल्ट यायला लागताय, प्रत्येक गोष्टीमध्ये पारदर्शकता आहे. हे सगळं असताना खूप लोकांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे, खूप लोक त्रास देत आहेत, तर विनाकारण डिवचत असतात. पण आम्ही आमचं ठरवलेलं आहे कुणाकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं करायचं. जितके लोक त्रास देणार आहेत त्याच्या हजार पटीनं साथ देणारे लोक सुद्धा आहेत, म्हणून त्या गोष्टीकडे आम्ही सध्या जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहोत.
हं. आता हे सर्व करत असताना लातूरमध्ये औसा रोड असेल किंवा अंबाजोगाई रोड असेल, सुंदर ग्रीनरी दिसती. त्या पद्धतीनं लातूर ग्रीन वृक्षनं वृक्षारोपण करत असताना लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात ट्री गार्डची चोरी होते, ते लोक बाजारात नेऊन चोरून घालतात. असं काही तुमची झाडं तोडण्याचं किंवा ट्री गार्ड चोरी करण्याचं काही झालं का?
येस, हा नियमित प्रकार आपल्यासोबत होतो.
हं.
आता साधं उदाहरण तुम्हाला घ्यायचं असेल तर आपण जिल्हा परिषदच्या समोर आपल्या बार्शी रोडवरती आम्ही झाडं लावलेले आहेत.
हं.
त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस ट्री गार्ड लावलेले आहेत.
हं.
दर आठ दिवसाला दोन ट्री गार्ड तिथले चोरीला जातात, उपसून काढून घेऊन जायला जातात.
हं.
आम्ही पुन्हा त्याला रिप्लेस करतो, ते कॅनोपी मेंटेन करतो.
हं.
कित्येक ठिकाणी आम्ही झाडाला पाच किंवा सहा आठ फुटाच्या काठ्या लावतो, काठ्या सर्रास काढून घेऊन जातात.
हं. हं.
तुम्हाला तुमच्या माहितीस्तव पी व्ही आर चौकापासून ते वाडा हॉटेलपर्यंत आपण रस्त्याच्या दुतर्फा रिंग रोड महाराष्ट्रात कुणीही डेव्हलप केला नसेल तो रिंग रोड आपण अठराशे झाडं लावून डेव्हलप केला.
हं.
त्या ठिकाणी प्रत्येक झाडाला सहा सहा वेळा काठ्या लावाव्या लागल्या.
हां.
आज काठी लावली की उद्या सकाळी रात्रीतून गट्टाच्या गट्टा लोक त्या एक एक प्रत्येक झाडाच्या काठ्या काढून न्यायच्या. हा प्रकार सातत्यानं होतो. त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, चला पुढे लावत गेलो. आज तो रिंग रोड एकदम हिरवागार दिसायला लागलाय.
अच्छा. मग आपण सर्व हे वृक्षारोपण करत असताना बी अँड सी म्हणा, महानगरपालिका म्हणा, कुणी हे झाडाचं म्हणजे लावलेलं दाखवून पैसे उचलायचं तर काही कार्यक्रम होत नाही ना?
होत होऊ शकतो आणि होत असेल, होऊ शकतो आणि नक्कीच होत असेल, कारण या लोकांना सुद्धा दाखवावं लागतं शासनाला की त्यांनी किती झाडं लावली, काय लावली.
हां. हं.
आणि या लोकांनी तर एक किंवा दहा झाडं सुद्धा लावलेली नाहीत, मग हे दाखवतात कुठून?
हं.
नक्की असा प्रकार नक्कीच होऊ शकतो.
तुमच्या आता एकंदरीत पाच वर्षामध्ये तुमची किती लोकांची टीम आहे? साधारणतः किती लोकांची वृक्ष लागवड करणारी टीम आहे? याच्यामध्ये कधी मतभेद वगैरे झालेत का? तुमची संस्था रजिस्टर्ड आहे का? मग येणारा पैशाचा आर्थिक व्यवहार आपण कशा प्रकारे मेंटेन करता किंवा खर्च बिअर कसं करता?
सध्या आम्ही ॲक्टिव्ह सत्तर जण आहोत आणि या सत्तर लोकांमध्ये डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, बँकेचे मॅनेजर आहेत, शॉपकीपर आहे, ॲटो चालवणार आहे, ॲल्युमिनियम ग्लासचं काम करणार आहे, वेल्डिंगचं दुकान चालवणारा व्यक्ती आहे, ॲटो चालवणारा व्यक्ती आहे, शेतकरी आहेत, टीचर्स आहेत, प्रोफेसर आहेत.
हं.
म्हणजे सोसायटीतला प्रत्येक व्यक्ती आपल्या टीममध्ये येतो, जॉईन होतो आणि श्रमदान करून आपल्या घरी जातो, लातूरची सेवा करतो, निसर्गाची सेवा तो केली जाते.
अच्छा.
आता जो फंडचा जो इश्यू आहे, आमची कुठलीही संस्था रजिस्टर नाही, आमच्या या संस्थेला कुणीही अध्यक्ष नाही, कुणीही सेक्रेटरी नाही, कुठलाही कुणी पदाधिकारी नाही. साधं गणित ठेवलंय, कडुनिंबाच्या झाडाला अध्यक्ष केलंय, वडाच्या झाडाला सेक्रेटरी केलंय आणि पिंपळाच्या झाडाला आपण सचिव केलेला आहे. या पद्धतीने हे काम चालतं. आता राहिला पैशाचा हिशोब, सगळ्यांना उत्सुकता असते एवढा पैसा कुठून येतो. मी ह्याच्या अगोदर क्लिअर केलंय, वाढदिवसानिमित्त आम्ही समाजातून मित्रांकडून मार्केटमध्ये कुठेही रस्त्यावर फिरत नाही, देणग्या घेत नाही. फक्त वाढदिवसानिमित्त एकवीस किंवा एकतीस झाडं द्या किंवा दोन किंवा तीन टँकर द्या आणि आलेली त्यांची रक्कम घेत नाही, नव्याण्णव टक्के नव्वद टक्के घेतच नाही. आलेली रक्कम आपण डायरेक्ट नर्सरीला किंवा टँकरला आपण देतो. आमच्या ग्रुपचा एक वेगळा ग्रुप आहे ऑडिटचा ठेवणारा.
महिन्याच्या महिन्याला आलेला खर्च, झालेला खर्च, आलेले पैसे, शिल्लक राहिलेली झाडं, शिल्लक रक्कम, घाटा, लॉस याचा त्याच्यात महिन्याच्या महिन्याला हिशोब होतो. आणि शहरातली जे ज्या लोकांनी देणगी दिलेली आहे, देणगी मीन्स झाडं किंवा टँकर दिलेले आहेत, ते सगळ्या लोकांना आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेतो.
आता आपलं जवळजवळ आपण एक दिवस उपक्रम राबवतो, महिना दोन महिने, पाच वर्षानंतर तुम्हाला कधी थकवा <clears throat> येत नाही का? एका बाजूला अडथळा आणणारे लोक आणि दुसऱ्या बाजूला तुमचं काम चालू आहे, तर भविष्यात हे किती दिवस चाल चालवावा असं तुम्हाला वाटतंय?
पहिल्या दिवशी काम करताना भविष्य पाहिला नव्हता आणि आज फक्त उद्याचा पाहतो, उद्या सकाळी आपल्याला करायचं आहे.
हम्म. हा.
म्हणजे सुरुवातीला काही दिवस आम्ही क्रेडिट घ्यायचो, मी केलं, आम्ही केलंय. आता चुकूनही हा शब्द आमच्यातून निघत नाही. आता हा परमपिता परमेश्वर आहे, तो आमच्याकडून करून घ्यायला लागलाय. त्याची जितक्या दिवस इच्छा आहे तेवढे दिवस तो करून घेईल. अडथळे अनंत आहेत, पण उद्यासाठी ऊर्जा कुठून येते ते देवालाच माहित आहे. सकाळी सव्वा पाचला साडेपाचला उठून मी नाही, माझे सतरा अठरा वीस जण उठून निघतात, लातूरच्या वेगवेगळ्या रस्त्याहून ठरलेल्या ठिकाणी येतात.
हम्म. अच्छा.
ही एक ही एक वेगळी ऊर्जा आणि हे त्याची कृपा फक्त.
नाही नाही हे सर्व करत असताना तुमच्या मिसेस, तुमचे वडील किंवा तुमचे नातेवाईक, मुलं हे बंद करा, कशासाठी करता असं काही म्हणत नाहीत का?
त्यांनाही त्रास होतो कुटुंबाला. सकाळी जर माणूस एखादा चार तास डेली न चुकता वेळ देत असेल तर त्यांना निश्चित त्रास होतो. कुठं फिरायला जायचं आहे ते नियोजन सुद्धा आमच्यापासून होत नाही. मागील वर्षभरात दोन वर्षात कुठे दोन एक दोन दिवस सुद्धा आम्ही घराच्या बाहेर लांब फिरायला गेलेलो नाही. पण त्यांना माहिती आहे की एक चांगलं काम व्हायला लागले, एक चांगलं काम दिसायला लागले आणि जगभरातून याचं कौतुक व्हायला लागले.
हे सर्व होत असताना तुम्हाला पुरस्कार, अभिनंदन किंवा आम्ही काही रोपं द्यावे का, आम्ही काही टँकर द्यावं का, असे काही लोकांचे फोन येतात का?
निश्चित निश्चित आता खूप चांगला अवेअरनेस आलेला आहे. आता काल वाढदिवस होतं, वाढदिवसानिमित्त समोरच्याने आम्हाला पंचवीस झाडं आणून दिली, आज ती झाडं आपण वापरली. लातूरचे माजी खासदार सुनील गायकवाड यांच्या भावाचा काल वाढदिवस होता चार तारखेला, त्यांनी पन्नास साठ झाडं पाठवून दिली. कित्येक जण स्वतःहून सांगतात वाढदिवस आहे, उद्या मला पाण्याचा टँकर द्यायचा आहे, बाबा या तुम्ही या सोबत, तुम्ही दोन ते झाडं लावा, तुम्ही दहा मिनिटं चालून आमच्यासोबत पाण्यात द्या झाडांना. त्याच्यात सुद्धा त्यांना आनंद भेटतो आणि ही अवेअरनेस वाढायला लागले. लोकांना कळायला लागले की झाडांची गरज आहे, यांना यांना पाणी टँकरची गरज आहे. कित्येक जण सांगतात ह्या रस्त्याची झाडं सुकायला लागली तर सर आमच्याकडे थोडं पाणी टँकर नाही, मी उद्या देतो, मी येतो तुमच्यासोबत, चला आमचा एक दिवस भागला. अशा पद्धतीने ही चळवळ एक एक दिवस पुढे जायला लागली आहे. लातूरकरांचं खूप भरभरून याच्यामध्ये सहकार्य मिळायला लागले. बाहेर गावून सुद्धा विचारणा होते, तुम्हाला काही गरज आहे का, बाहेर गावून सुद्धा तुम्हाला सांगायला खूप आनंद वाटेल. संगमनेरचे रचनाजी मालपणी आहेत, त्यांनी दरवर्षी मागच्या तीन वर्षापासून चार वर्षापासून दरवर्षी सहा हजार किंवा सात हजार झाडं आपल्याला पाठवून देतात. त्या कुठे संगमनेर कुठे लातूर, येणं जाणं ट्रान्सपोर्ट सुद्धा त्यांचा, दोन ट्रकमध्ये माल येतो त्यांचा.
आणि ते पाठवून का पाठवून देतात, काम पाहतात, विश्वासार्हता आपण निर्माण केलेली आहे त्यांच्यामध्ये.
तर साधारणतः म्हणजे फळाचे झाडं कुठे आपण लावलेत का? फुलाचे शोभेच्या पेक्षा फळाचे झाडं, की झाडे लावा आणि फळे खावा असं काही तुम्ही झाडं कुठे लावलेत का?
येस, जितकेही आपले घनदाट वन प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये आपण जांभूळ, पेरू, आंबा, सीताफळ, लिंबू, फणस अशी विविध फळांची झाडं प्रत्येक घनदाट वन प्रकल्पात लावलेली आहेत.
हां.
पण अनुभव थोडा वाईट असतो, थोडी झाडं मोठी झाली, पेरूच्या झाडाला एवढंसं पेरू आले की लोक तोडून खातात, झाड मोडून टाकतात. अशी आपण लावली शेवग्याची झाडं आपण कमीत कमी मागच्या वर्षी दोन ते अडीच हजार शेवग्याची झाडं आपण खाली एस ओ एसच्या खाली जी कॉलनी आहे त्या कॉलनीच्या भागामध्ये आपण डिस्ट्रीब्यूट केलेली आहेत शेवग्याची झाडं खूप ठिकाणी.
हं. हं. आता भविष्यात तुम्ही म्हणता की आम्ही फक्त उद्याचा विचार करतो, पण ही मुवमेंट चालवत असताना बस आता पुरे झालं असं कधी वाटत नाही का?
वाटतं, खूप वेळा वाटतं, थकवा येतो, कधी कधी काम करताना खूप निराशा येते, कधी कधी लोकांचे जे प्रतिक्रिया असतात ते वाटून ऐक वाईट वाटतं, कधी आम्ही लावलेली झाडं तोडलेली पाहतो कित्येक ठिकाणी, ते वाईट वाटतं. पण तो क्षण तिथेच काही काळाने निघून जातो आणि पुन्हा संध्याकाळी सहा वाजले की उद्यासाठी कुठून तरी ऊर्जा येते, मॅसेज पडतो आपल्याला उद्या इथं जायचंय, दिसतंय आपल्याला उद्या त्या ठिकाणी काम करायचंय आणि एक उद्याचा दिवस निघून जातो.
लड्डाजी, लोकांना पर्यावरण दिनानिमित्त वेगवेगळे लोक आपल्या इथं गार्डनमध्ये झाडं लावतात. अगोदर स्पर्धाही व्हायच्या वेगवेगळ्या ठिकाणी, तर तुम्ही अशा काही स्पर्धा वगैरे आयोजित करता का?
येस, फक्त मागचा दोन हजार तेवीस हा वर्ष जर सोडला तर त्याच्या अगोदर दोन तीन वर्ष आपण किंवा कोविडचा एखादा वर्ष सोडला, आपण बागकामाची स्पर्धा घेतली होती.
हां.
आपण बोन्साय कसे बनवायचे त्याचं वर्कशॉप घेतलं होतं, कुंडीमध्ये माती कशी भरायची याचं वर्कशॉप घेतलं होतं आणि घरातलं गार्डन परसबाग, उत्कृष्ट परसबाग स्पर्धा सुद्धा आपण घेतलेल्या होत्या, तीन वर्ष सलग घेतल्या होत्या. याच्यामुळे लोकांमध्ये खूप चांगली जागरूकता निर्माण होते. माझ्या घरी अधिक अधिक कुंड्या असाव्यात याच्याबद्दल त्यांना अट्रॅक्शन निर्माण होतं, त्याची इच्छा तयार होते.
याशिवाय तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता? तुम्ही तर हे करताच, मुलांना, युवकांना, वृद्धांना काय सांगू इच्छिता?
एकच विनंती आहे, प्रत्येक व्यक्तीनं फक्त एक झाड लावायचं, उद्या एकच झाड लावा. लातूर जिल्ह्याची लोकसंख्या एकोणीस वीस लाख आहे, बरोबर. प्रत्येकाने जर एक झाड लावलं तर पुढच्या वर्षीपर्यंत ते झाड जगवलं तर पुन्हा झाड लावायचं कामच नाही पडणार. एक झाड लावा, एक झाड जगवा. आपल्या आजूबाजूला एखादं झाड असेल तर त्याला मुद्दामून एक बाटलीभर पाणी द्या. इतकीच माझी कळकळीची नम्र विनंती आहे. आपण पाहताय तापमान खूप वाढलंय, तापमान वाढलंय, आपल्या सगळ्यांना ते असह्य व्हायला लागलंय. पाऊस नाही, जमिनीतील पाण्याची पातळी कमी झालेली आहे, पक्ष्यांचा ठिकाणा नाही, एक चुकून सुद्धा पक्षी दिसत नाही, एसी काम करत नाही, फॅन काम करत नाही. आपलं भविष्य हे खूप अंधकारमय आहे. आता एक झाड लावून जर तुम्ही जगवलात, आणि हीच योग्य वेळ आहे, एक झाड लावा, एक झाड जगवा.
धन्यवाद लड्डाजी. आपण बिझी शेड्यूलमध्ये आम्ही आज पर्यावरण दिवस असल्यामुळं तुम्हाला अचानक फोन केला आणि आपण आलात आणि आपली ही चळवळ ही अत्यंत अभिनंदनीय आहे. अडथळे येत असतात, त्याला जीवन म्हणायचं. शत्रू निर्माण करण्यासाठी भांडणं करायची गरज नसते. चांगलं काम केलं की शत्रू होत असतात. त्या पद्धतीनं कुणी अडचणी जरी आणल्या तर अत्यंत संयमानं, निर्धारानं ही वाटचाल आपण अशीच चालू ठेवा. Marathwada Neta दैनिक आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या या उपक्रमाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपलं नाव आज मराठवाड्यात नाही, महाराष्ट्रात आहे, ते देश पातळीवर व्हावं हीच आपल्याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपण आलात त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
Thanks, नमस्कार.